मी भरत फुलारे एम एम सी चे फर्स्ट डी एम पी न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे आपण आज आलेलो आहात डावात माझा पार्टीचे अधिकृत उमेदवार श्री सुरेश फुलारे यांच्या सोबत चर्चा करण्यासाठी त्यांनी आज लोकसभा लोकसभा उमेदवारी अर्ज भरलेला आहे आणि त्यांनी का भरलेला आहे आणि ते काय करणार आहे त्याबद्दल आपण आता त्यांच्यासोबत सविस्तर चर्चा करणार आहोत नमस्कार मी सुरेश कुलार आता तिसऱ्यांदा लोकसभेच्या रिंगणात आहे आता ही निवडणूक लढण्याचा उद्देश की आमच्या ज्या काय समस्या रस्त्यावरची लढाई खूप लढली मुंबई पर्यंत अनेक आंदोलन केले खिचडी पकाव आंदोलन असेल गाडवापुढे जेवढ्या निवेदन हे प्रवचन प्रवाचन केलं मोर्चे काढले बॅनर प्रवाचन का केलं गाढवापुढं प्रवाचन असं होतं की बाबा आपण या लोकांना किती वेळा तरी निवेदन दिलं काहीच उपयोगात गाडवाचे प्रतिनिधी सांगून पाहिलं बरेच लोक आम्हाला विचार यांना पण जे गाढव नाही असे म्हणत म्हणणारे जे होते त्यांना सांगून तरी गाव उपयोग होता म्हणून आम्ही गाढवला सांगू असे अनेक आंदोलन केले उद्योगासाठी केले शेतकऱ्यांसाठी केले जे काही कुठे नाही कामगारासाठी केले आणि अशा वेगवेगळ्या समस्या आमच्याकडे आहे पत्नी पिढीत आता ते तुमचे घरगुती भांडणं होतं तर पत्नी पिढीत तर त्या लोकांना बी असं थोडंसं ठिंगी पडायचा विषय तुम्हाला काय वाटतं असं पत्नी पिढीत तुम्ही म्हणले तर पत्नी पीडितांसाठी तुम्ही काय करणार निवडून आले तर तुम्ही पत्नी पीडितांसाठी पहिलं काम काय करणार दोनदा पडलो तरी पत्नी पीडितांसाठी खूप काही काम केलं आम्ही काय करणार आहे आता परत जर खासदार झालो तर खासदार झाल्यावर पत्नी पीडितांसाठी आम्ही कायदा आणणार आहे कारण कायदा मी जर मांडला तर कुठेतरी त्याची सुरुवात होईल आता नुसते म्हणतात दुबरली आप जे आपण कुठं आहे तुमचा कुठं लिंग भेद कुठं जाती भेद कुठं आता सध्या आम्ही उमेदवार म्हणून अपक्ष लढलो तर त्याच्यामध्ये पण भेदा भेद आम्हाला पहिल्यांदा त्यांनी काय केलं की जे राष्ट्रीय कृत पक्ष त्यांना चिन्ह त्याच्यानंतर जे नोंदणीकृत पक्ष आहेत त्यांना चिन्ह आणि मग या पक्षाला चिन्ह आता तुम्ही असं काय काम केलं का तुम्हाला निवडून द्या तीनशे सत्तर हटवलं किंवा राम मंदिर बांधलं याच्याबद्दल काय सांगता तीनशे सत्तर आठवली तर आम्ही काय तिथे जमीन घेऊन राहणार नाही आता ती एक चांगली गोष्ट झाली आपण त्यात काही वादा नाही की तीनशे सत्तर आठवले लोकांना तिथे जाता येईल जमीन घेता येईल पण घेईन कोणतो मोठा प्रश्न आहे दुसरी गोष्ट राम मंदिर बांधलं आता राम मंदिर बांधायचं जरा मंदिराची कमी नव्हती राम सगळा सर्व ठाई सर्व ठिकाणी मग त्या मंदिरात मी पण दिले अकराशे रुपये असं मी मोदीजींनी मंदिर कुठं मंदिर बांधलं लोकांचे पैसे घेते लोट केले आणि मोदीजीने लोट केलेला पैसा मंदिराला लावला असं तुम्हाला म्हणायचंय का आपल्याला लूट केली असं नाही कारण आम्हाला लुटलं नाही पण आम्हाला भावनिक आव्हान केलं तुम्ही मंदिराला पैसे दिले मोदी लुटतच नाही लोटाला म्हणणं आहे का असं तुमचं म्हणणं आहे का ठिकाणी कारण करतात पहिली जी पावती पन्नास रुपयाची होती आम्हाला मार्केटिंगला माणसं भेटणार मार्केट मध्ये ती पावती आता दोन दोन हजार रुपये आता जे फक्त बीजेपीचा प्रचार करता यावर तुम्ही काय म्हणणार पंतप्रधानांना असं करणं सोबतच नाही बिलकुल लगे म्हणजे त्याला काय म्हणणार एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहे जे काजीबाब पंतप्रधान आहे परंतु मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सध्या मुख्यमंत्री आहे आणि ते फक्त त्यांच्या पक्षाचा प्रचार करतात याबद्दल तुमचं मत आहे हे सध्या तर सरकार त्यांनी पहिली पण शपथ गरजेली असती सरकारी गाड्या वापर ना वापरणार नाही आणि हे कोणाच्या गाड्या वापरल्या सरकारी गाड्या सरकारी यंत्रणा सरकारी पोलीस तक्रार दिली का मग काय कोणाकडे म्हणून गाडव आता एखादं गाडवाच्या पुढे प्राणी असलं त्याच्या पुढे तक्रार यांना तक्रार देऊन दाव मला असं म्हणायचं की तक्रार देण्या काय उपयोग होत नाही म्हणून आता लोक बघा हवा कोणाची औरंगाबाद मध्ये आता हवा कोणाची सगळ्यात जास्त हवा मतदाराची कारण सगळे त्याला ची हवा सगळे त्याला भोंगे लावा लागतात बाहेर आहे मतदार त्याला कोणी भोंगा लावतो कोणी त्याला पोस्टर रिझिट कोणी बॅनर लावतो बाहेर आणि सर्व मीडियामध्ये असं दिसतं का तिरंगी लढत आहे तिरंगी लढत आहे मध्ये तुमचं काय मान तिरंगी बिरंगी काही लढत नाही आपल्या संघ लढायला टक्कर द्यायला कोणी उमेदवाराची ते शिल्लक नाही आपण एकटाच असा उमेदवार का लढवतो हे एकदा लोक तर फार पार्ट्यांचे तीन पिढ्या जे झाल्या झाल्यासारखं त्यांना वाटत मला लोकांनी पहिले पण वर्गणी करून पैसे दिले मागच्या निवडणुकीमध्ये मी तीन हजार रुपयांना नाफेत होतो ती एक लाख रुपये आले लोकांनी मी ती आमच्या डावात माझा तुमच्या पार्टीचं नाव आहे डावात माझा पार्टी नेमका पार्टीचा उद्देश काय आणि असं नाव का ठेवलं डावात मला ते सगळ्यांनी डाव मांडला हे सर्व त्रुत आहे मग ते डाव मांडलं तर आपण तर काय करू शकतो जर त्यांना डाव बंद करा म्हणत कोणी करत नाही मग ते मसाला नक्की करू शकतो गोटे घडत असताना आम्ही तेच करत होतो आपण नाही लिंग त्याच्यामध्ये आपल्याला हिंगणू देत वेगवेगळे करतात नाही त्याच्यात गोटे घडू देत पण आम्ही गोटे गोळ्यात गोट्यात घेऊन पळू शकतो म्हणजे आपण एकंदरीत बघितलं आहे की डावात मसाला पार्टीचे जे उमेदवार आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेतलाय का ते उमेदवारी अर्ज त्यांनी का भरला आहे आता आपण त्यांना विचार त्यांचं निशाणी काय आणि त्यांनी कुठल्या किती नंबरला त्यांचं बटन आहे हे त्यांनी सांगितलं आपण त्यांच्या पण जाणून घेऊया आता आमची शेणी आहे बासरी आणि बटन क्रमांक आहे तीस